राज्य शासनाने विधेयक क्रमांक चौसष्टमुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अस्तित्व धोक्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. सुधारणा विधेयकाला विरोध म्हणून आज अमरावती जिल्हाभरातील कृषी उत्पन्न बाजार समिती बंद करून या विधेयकाचा निषेध करण्यात आला. या सुधारित कायद्यामध्ये बाजार तळाच्या बाहेर प्रक्रिया, कार निर्यातक आणि संघटित किरकोळ व्यापारी म्हणजेच कुणाकडूनही कृषीमाल खरेदी करता येईल. सुचविण्यात आलेल्या सुधारणा शेतकरी व बाजार समिती व्यापारी, अडते, अन्य बाजार घटक सामान्य जनतेच्या हिताचे नाहीत. यामुळे बाजार समितीचे उत्पन्न बंद होऊन बाजार समिती अस्तित्व धोक्यात येणार आहे. त्यामुळे अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत आज शुकशुकाट पाहायला मिळाला. आज अमरावती बाजार समितीसह जिल्ह्यातील चौदाही बाजार समितीने बंद करून निषेध नोंदविला. केंद्र सरकार शेतकरी विरोधी आहेत म्हणून या सुधारणा विधेयकाला विरोध आहे, अशी प्रतिक्रिया अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे यांनी दिली.
पणन अंतर्गत जो बाजार समित्यांचा कायदा आहे दोन हजार अठरा अन्वये, त्या बाजार समितीच्या कायद्याला कुठंतरी छेद देण्याचं काम केंद्र सरकार करीत आहे. प्रस्तावित विधेयकाच्या विरोधात सुधारणा विधेयक आणण्याचं काम केंद्र सरकार करत आहे. त्या विधेयकाच्या विरोधात, सुधारणा विधेयकाच्या विरोधात आज महाराष्ट्र बाजार समिती संघ पुणे अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर बाजार समित्या ह्या कळकळीत बंद ठेवण्यात आलेल्या आहे. या केंद्र सरकारच्या कायद्याच्या विरोधात बाजार समित्या बंद ठेवण्याचं कारण असं की बाजार समिती अंतर्गत येणारे शेतकरी असो, अडते असो, व्यापारी असो, मापाली मापारी, हमाल या सर्व घटकांवर अन्याय करण्याचं काम हे विधेयक करणार आहे असं मला वाटते.
किती आवक होते अमरावती जिल्ह्यामध्ये? काय सध्या परिस्थिती आहे?
अमरावती आमच्या Amravati A P M C अंतर्गत भरपूर मोठी आवक आता मार्च महिना असल्यामुळे सुरू आहे. तुरीचं सीझन सुरू आहे, चण्याचं सीझन सुरू आहे, सोयाबीनचा सुद्धा माल लोक आणत आहे बाजारामध्ये. जवळपास वीस ते पंचवीस हजार पोत्याची आवक रोज आपल्या बाजार समितीमध्ये होत आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.